वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे बोर्ड पाहायला मिळतात फलक पाहायला मिळतात हरकत नाही ज्याला लावायचे लावा पण कुठेतरी आव्हान मिळाला मजकूर नसावा आणि विशेषतः पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला काही बोर्ड पाहायला मिळतात त्या बोर्डवर जर आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलं आहे की मेरा घर जला दो कोई शिकवा न होगा म्हणजे कत्तल करतो बदला न होगा मगर शाह ने मोहम्मद कोई बात तो सिर्फ तलवार उठेगी गी ना आपण नवरात्र उत्सव सुरू आहे सारखा एक मोठा उत्सव आपला आलेला आहे त्याच्यानंतर दीपावलीसारखा सण आहे हे सगळं आपण शांततेत आपल्याला करायचंय त्यामुळे अहिल्यानगर शहरामध्ये कुणी अशी काही घटना घडून आणण्याचा प्रयत्न करू नये घटना नेमका काय आहे आपण जर पाहिलं निश्चित रूपानं जर आता नवरात्र उत्सवाचा कारखंड सुरू आहे आणि हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र उत्सव आपले गणेश उत्सव असतील नवरात्र उत्सव असेल दीपावली असेल दसरा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती उत्सव असेल हे आपण सर्वजण अत्यंत धार्मिक भावनेने आणि एक चांगल्या विचारने आपण करत असतो पण आज कुठंतरी आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे बोर्ड पाहायला मिळतात फलक पाहायला मिळतात हरकत नाही ज्याला लावायची लावा, लावा। पण कुठेतरी आव्हान मिळायला मजकूर नसावा आणि विशेषतः पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला काही बोर्ड पाहायला मिळतात आणि अशा प्रकारचे बोर्ड आहेत त्या बोर्डवर जर आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलं आहे की मेरा घर ज्याला दो कोई शिकवा न होगा मुजे कत्तल करतो बदला न होगा मगर शाह ने पर कोई बात आहे तो सिर्फ तलवार उठे की समजवतानावर म्हणजे आता तलवार वगैरे आपण लोकशाहीमध्ये राहतो संविधान आहे भारताला संविधान आहे तलवार उठणं हे संविधान कुठल्याही प्रकारे मान्य होत नसतं पण अशा जर पद्धतीने कोणी आव्हान ते पण पोलिस स्टेशनमधील पुल स्टेशनच्या गेटच्या बाहेर आले हे काढण्याकरता देखील पोलीस प्र प्रशासनाचे काही कर्मचारी असतील महानगरपालिकेचे काही कर्मचारी असतील हे सुद्धा त्याच्यामध्ये गेलेले होते पण ते बोर्ड असे काढलेले नाहीत आणि हे काढलेले नसताना याच्यावर काढले नाही कोणामुळे काढलेले आहेत कोणाचा फोन आला काय झालंय हे देखील जनतेसमोर हे सगळं गोष्टी आल्या पाहिजेत पण आज संपूर्ण बाबतीमध्ये आपण पाहतो की कुठंतरी एखाद्या व्यक्तीने आज छत्रपती ह्या शिवप्रतिष्ठा हिंदुस्थान जे आहे त्याच्यामध्ये दुर्गा माता जोडचं आयोजन केलं जातं आणि त्यामध्ये कोणी काही त्याच्या पद्धतीने जर ह्या आव्हानाला जर काही केला असेल आणि तो आरोप जो संशयित आहे तर त्या संशयित पोलिसांनी सकाळच्या वेळेला ताब्यात घेतलेल्या जी घटना समोर आल्या समोर घेतल्यानंतर देखील आरोपी जो संशयित जो ताब्यात घेतल्यानंतर देखील रस्त्या रोखा करण्याची काही आवश्यकता नव्हती पण कुठंतरी शहराला भेटिस जायचं तो पुण्यावरून छत्रपती संभाजीनगरला जाणारा दा महाराष्ट्रीय महामार्ग आहे तो अडवायचा पोलीस प्रशासनाला बेटीस जायचा तिथे असंही माहिती मिळतीय की पोलीस प्रशासनासुद्धा धक्काबुक्की करण्यात आली मी हे जे काही प्रकार आपल्याला पाहायला मिळतो या सगळ्या बाबतीमध्ये हे चुकीचं आहे त्यामुळे माझं आव्हान असलयनगरवासियांना की आपण सर्वांनी शांतता बाळगावी नवरात्र उत्सव सुरू आहे दशहरासारखा एक मोठा उत्सव आपला आलेला आहे त्यानंतर दीपावलीसारखा सण आहे हे सगळं आपण शांततेत आपल्याला करायचं आहे त्यामुळे अहिल्यानगर शहरामध्ये कुणी अशी काही घटना घडून आणण्याचा प्रयत्न करू नये पोलीस सतर्क आहे आणि या बाबतीमध्ये जे संशयित आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतले पण दुसऱ्या बाजूचे लोक पोलिसांनी ताब्यात घेणं आवश्यक आहे ज्यांनी बोर्ड लावले असते ना आम्ही आता केलेले आहे की या बाबतीमध्ये जो काही जमाव जमला होता जमावामध्ये एक टिळा होणारा मुलगा सुद्धा बाहेरगावचा होता तर तो आला तो त्याच्या कामासाठी कुठेतरी बाहेर तालुका स्तरावरने आलेला होता त्याला बाबने मारलेला आहे असा करतील हिंदू समाजामध्ये असं घडत नाही त्या दिवशी देखील ज्यावेळेला गोमातेचं मांस त्या ठिकाणी सापडल्यानंतर रस्ता रोपं झाला तिथं अनेक वेगवेगळ्या धर्माचे लोक होते पण कुठल्याही व्यक्तीला तिथं शिबीसुद्धा देण्यात आली नाही कोणाला काही बोलण्यासुद्धा आले नाही हे काही इथंच घडतं असं नाही हे महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आम्ही जातो कुठेही असतो हिंदू समाजाचे कार्यक्रम असतात हिंदू समाजाचे मोर्चे असतात हिंदू समाजाचे आंदोलन असतात तिथं असे लोक येतात पण कुठलाही तिला हिंदू समाजाने आजपर्यंत लक्ष घेत नाही पण हे मॉप पाहून एक हिंदू समाजाच्या कपाळाच्या मुलाला टिळा होता त्याला पकडून मारणं हे कितपत योग्य आहे कारण पोलिसांच्या बाबतीमध्ये देखील गुन्हा दाखल केलेला आहे नागरिकांना काय नागरिकांना एवढं माझं आव्हान असेल की आपण सर्वांनी आय शहर शांत ठेवावं सर्वांचे सण आहेत कुणीही कुठेही गालबोट लागला असं काही काम करू नये